टोले देऊ का? हा, हे असं सांडते का? हे असं सांडते? हे बघ कसं सांडून ठेवलं. हे चिनूचं खायचं डब्यात भरलंय आम्ही. आणि तिकडे मी स्वयंपाकाची तयारी करते आणि तो इकडे येऊन हे सांडून आणि खायची तयारी. हे बघा सगळं पांगवून ठेवलं. हा, टोली देऊ का तुला? लयच वेड्यावाणी करायला लागला भामटा. सांडून अजून खायची तयारी. हा ना, लयच तोंडी लागून गेलाय त्याचा. त्या चिनूच्या खायवर तर नुसता डोळा राहतो त्याचा, ढमुल्याचा. हा, करशील का असं? निघ बाहेर, निघ, निघ इथून, निघ, निघ, येतो, निघ लवकर निघ. नुसतं काम वाढवा करून ठेवता. हा, खायची लगेच तारीख. नुसतं काम वाढवून ठेवतो. आला का सर घर म्याव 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 करून हे करतो. तरी दूध दिला, खिचडी दिली, हा, तरी त्याचं चापल चुपल राहतेच. मी म्हणते आमचा बापू असा, आमचा बापू तसा. हा, आमचा बापू कशाला हात नाही लावत, तोंड नाही घालत. बापू तर लय आणि करायला लागला आता. हा, धमुड्या. नुसता आगाऊपणा, आगाऊपणा. जा बाहेर जा, आगाऊपणा करत राहतो. घे खाऊन आता ते, घे खाऊन, खा ते आता. तुला आता थांब द्यावंच नाही लागणार. माणूस म्हणतो जाऊ दे, थोडं थोडं द्यावा त्याला. सकाळी सकाळी उद्योग करून ठेवतो, नुसते काम वाढवा करतो. तरी आले आले देते ना. म्हणते बाबा फुले गागू राहायला भूक लागली. काय पाहत भामट, इतका आघाव होऊ राहिला. हा त्याचा तारफाडा खायचा ढमुल्या. सगळीकडे वास घेतो, कुठं काय आहे कुठं काय नाही. हा पाहतो बघा, कोणी आलं का काय, चिनू आली काय, माझं खाऊन घेते काय. हा डमुल नुसता आगाऊपणा आगाऊपणा करत राहतो. सध्या लई येड्यापणा करायला लागलाय. कोण नाही येत, खाय तू एकटाच. घडी घडी पाहतो कोणी येतं काय, कोणी येतं काय.